पुण्यामध्ये पहिल्यांदाच जाहीर कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले अन्सार चाचा हे आपल्या शिवसेनेच्या व्यासपीठावरती पहिल्यांदा जाहीर कार्यक्रमात आले. चाचा, तुमच्या एक वर्षापासून वाट बघतायत, जरा महाप्रचंड वेग धारण करून प्रश्नांना उत्तर द्या आमच्या.
अगदी प्रेमाने देऊ सर, अगदी प्रेमाने देऊ. मी बोलायचो.
काय काय बोलायचं सांगा.
इकडं बोललं चालेल का?
हा, म्हणजे काय?
एक लाल गाडीगार काढायचं बाहेर आणि ते हातात धरून म्हणायचं, लाल बावली 10ला लावली, सासूवर धावली, नवऱ्याला चावली.
पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिर येथे पुणे शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं शिवसेना पक्षाचा वर्धापन दिन सोहळा मोठ्या थाटामाटात आणि अनोख्या पद्धतीनं संपन्न झाला. याआधी फक्त मुंबई येथे भव्य प्रमाणात साजरा होणारा शिवसेना पक्षाचा वर्धापन दिन यंदा शिवसेना उपशहर संघटक उमेश काका वाघ व उपविभाग समन्वयक सौ नयना वाघ यांच्या विशेष पुढाकारातून पुण्यात अनोख्या पद्धतीनं भव्य प्रमाणात शिवसेना पक्षाच्या वरिष्ठ पदाधिकारी, पुण्यातील नामांकित खाद्यपदार्थ विक्रेते आणि नागरिक यांसह प्रमुख पाहुणे म्हणून समनापूर येथील देशभरात प्रसिद्ध नसीब वडापावचे संस्थापक अन्सार चाचा यांच्या उपस्थितीत साजरा झाला. यावेळी पुण्यातील खवय्यांना विविध रुचकर पुणेरी खाद्यपदार्थांची मेजवानी गेल्या कित्येक वर्षांपासून देणाऱ्या मान्यवरांचा तसेच शिवसेना पक्ष वाढीसाठी आपले आयुष्य खर्ची घालणाऱ्या जुन्या जाणत्या शिवसैनिकांचा सन्मान सोहळा यावेळी संपन्न झाला. तर मुख्य आकर्षण होते ते एखाद्या राजकीय पक्षाच्या व्यासपीठावर प्रथमच आलेले अन्सार चाचा यांची जाहीर मुलाखत. आयोजकांनी विचारलेल्या प्रश्नांना आपल्या अनोख्या शैलीत उत्तर देत उपस्थितांना अन्सार चाचा यांनी खळखळून हसवलं. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांचा पुणेरी पगडी आणि सन्मानचिन्ह देत सत्कार करण्यात आला.
या ठिकाणी उपस्थित झालेले आमचे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी तसेच आमच्या शहराच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलेले अन्सार चाचा इनामदार, तसेच या पुणे शहरामध्ये आपल्या वेगवेगळ्या पदार्थांनाही प्रसिद्ध असलेले सर्व आमचे छोटे उद्योजक असतील, मोठे उद्योजक असतील त्यांचं, तसंच सामाजिक क्षेत्रात वेगवेगळ्या विभागात काम करत असताना सर्व जाती धर्माच्या पक्षाच्या भिंती बाजूला करून सदैव जनतेच्या समोर उभे राहणारे सर्व सामाजिक कार्यकर्ते तसेच शिवसेनेचे निष्ठावंत शिवसैनिक अशा सर्वांचं मी स्वागत करतो. तसेच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झालेल्या सर्व नागरिकांचं, पुणेकरांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. मी आपल्या आणि चाचांमध्ये जास्त वेळ घेत नाही आणि सर्वांचं स्वागत करून या ठिकाणी थांबतो.
छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो.
ज्यांनी आपल्याला शिवसेनेमध्ये घडवलं, शिवसेना स्थापन केली, ते आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पदस्पर्शानं, त्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या परिसस्पर्शानं हा महाराष्ट्र घडतोय. तुम्ही आम्ही त्यांच्या एकट्या या व्यक्तीमुळे आपण एकत्र आलोय. त्याचाच एक धागा म्हणून खाद्य संस्कृती जी पुण्यामध्ये चांगल्या प्रकारे फोफवली आहे. महाराष्ट्रात खवेचं शहर म्हणजे पुणे, पुणे शहर, पण त्यातनंही अन्सार चाच्यासारखे आपलं नसीब आजमावताना आपल्या दुकानाचं नाव सुद्धा त्यांनी नसीब म्हणून दिलं आणि अख्ख्या महाराष्ट्रात नाही देशात फेमस झाले. अशा व्यक्तिमत्वाला पुणे शहरामध्ये बोलवून उमेश वाघांनी इथल्या व्यावसायिकांचा सत्कार ठेवलाय. हे चांगला योग जुळून आला. शिवसेना वर्धापन दिन, ज्येष्ठ शिवसैनिक आणि खाद्य संस्कृतीचे खवय्ये आणि व्यावसायिक हा त्रिवेणी संगम जुळून येऊन तो आजच्या दिवशी पवित्र दिवशी शिवसेना स्थापन झाली. अनेक लोक शिवसेनेच्या जीवावर मोठी झाली आणि आपल्या डोक्यावर बसून आपल्याच कानामध्ये लघुशंका करू पाहत आहेत आणि त्यांना अजून माहिती नाही की शिवसेना काय आहे. एका व्हॉट्सअपच्या मेसेजवर अख्खा पुणे शहरातला पदाधिकारी शिवसैनिक एकत्र होतो, तर तुमच्याकडे बघायला आम्हाला जर आम्ही फोन फिरवले तर तुमची पडता भुई थोडी करायला आम्हाला वेळ लागणार नाही. यामध्ये महिला आघाडी सुद्धा मागे नाही. आमच्या सर्व महिला आघाडीच्या शहराच्या रणरागिणी या ठिकाणी उपस्थित.
पुण्यामध्ये पहिल्यांदाच जाहीर कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले अन्सार चाचा हे आपल्या शिवसेनेच्या व्यासपीठावरती पहिल्यांदा जाहीर कार्यक्रमात आले. चाचा, तुमचं खूप मनापासून स्वागत करतो आम्ही. एकदा जोरदार टाळ्या होऊ देत बरं. अजून जरा जोरात आवाज यायला पाहिजे. हा, करेक्ट.
धन्यवाद.
दिला चटका दिलाय. हा, करेक्ट. आता आम्हाला बोलू दे थोडं. धन्यवाद. असे आपले पुणेकर आहेत. चाचा, आम्हाला पहिली गोष्ट म्हणजे तुमच्याच भाषेत सांगायचं झालं तर एक वर्षापासून वाट बघतायत, जरा महाप्रचंड वेग धारण करून प्रश्नांना उत्तर द्या आमच्या.
अगदी प्रेमाने देऊ सर, अगदी प्रेमाने देऊ.
वा वा. आम्हाला थोडं तुमच्या फॅमिली बॅकग्राऊंड बद्दल ऐकायला आवडेल. तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे? तुमचं कसं बालपण होतं?
माझं बालपण आहे ना एकदम गरिबीमध्ये गेलं. एक दिवस भाकर होती, दुसऱ्या दिवशी नव्हती, असं म्हणजे असं गेलेलं आहे माझं बालपण.
तुमच्या घरी कोण कोण होतं तुमच्या लहानपणी?
आई वडील आणि भाऊ होते.
बर. तुमचं शिक्षण फारसं झालेलं नाही हे तुमच्या व्हिडिओतनं कळलंय.
हा, नाही म्हटलं तरी चालेल.
नाही, पण मग तुम्ही त्यावेळेला छोट्या वयामध्ये, लहान वयामध्ये व्यवसाय सुरू केला. तो कशाचा व्यवसाय सुरू केला?
आता मी पहिले तुमचे गारीगार झाले, काकडी, जांब, बोरं असं एकदम छोटा म्हणजे फळं आणि हे करून व्यवसाय सुरू केला.
गारीगार म्हणजे बर्फाचा गोळा, आलं ना लक्षात?
आईस कांडी.
आईस कांडी. ते आईस कांडी विकायची पण तुमची एक खास स्टाईल होती. तुम्ही त्याला पण एक असा बहारदार डायलॉग टाकायचा त्यावेळेला, तो काय होता जरा सांगा ना.
नाही नाही, आता खूप फिरायचो आम्ही उन्हातानामध्ये, लई फिरल्यावर मग व्हायचं काय, समजा गिरेक नाही सापडून राहिलं तर मग आता मुलांना आकर्षित करायचं आपल्याला, मग काहीतरी थोडंफार तर बोललं पाहिजे ना. मग मी बोलायचो.
काय काय बोलायचं सांगा.
इकडं बोललं चालेल का?
हा म्हणजे काय?
एक लाल गारीगार काढायचं बाहेर आणि ते हातात धरून म्हणायचं, लाल बावली 10ला लावली, सासूवर धावली, नवऱ्याला चावली.
हा गारेगार जांभळं हे सगळं विकायचा व्यवसाय चालू होता, फिरायचं तुम्ही सगळीकडं.
हा, हो हो
पण मग काही काळ तुम्ही हॉटेलमध्ये पण नोकरी केली होती.
हो, हॉटेलमध्ये काम केलं, भरपूर काम केलं हॉटेलमध्ये मी.
काय काय काम केलं?
सर्व आता जसं हॉटेलचं जे आपल्याला घ्यायचं आहे थोडक्यात, तर त्या भट्टीवाल्यापाशी काम केलं, चहाच्या भट्टीवर काम केलं. प्रत्येक गोष्ट म्हणजे असं शिकायला पाहिजे ना आपण, शिक्षण तर नव्हतं ना आपलं, मग कमीत कमी हे शिक्षण तरी घेतलं पाहिजे.
हो,
म्हणून मी आपलं हॉटेलमध्ये काम केलं. तर त्यावेळेस मी प्रत्येकासंग काम केलं, भट्टीवाले वगैरे वगैरे सर्व असं.
हरकत नाही. तुम्हाला पाणी प्यायचंय?
हां,
हा. हे सगळं काम करताना त्यावेळेला तुमचा पगार किती होता? किती सालची गोष्ट आहे?
हे मला वाटतं हॉटेलमध्ये 64-65ची बात असेल, म्हणजे त्यावेळेसचा टायमिंग आहे.
हो
तर त्यावेळेस मला सकाळी 7-8 वाजता कामाला लागले तर रात्री 11 वाजेपर्यंत काम करायचं.
हो
तिथंच भाकरी खायच्या आणि तिथंच झोपायचं. आणि 1 रुपया रोज होता मला.
हो. 1 रुपया रोजावरती काम करून मग स्वतःचा व्यवसाय आपण करावा हे नसीब वडापावपर्यंत कसं आलं?
हां,
सगळं कार्यक्रम कसा आला?
आता असं हा कार्यक्रम म्हणजे असा राबवला आम्ही. त्याच्यामध्ये पहिले त्याचा अनुभव घेतला पूर्ण, आणि अनुभव घेतल्यानंतर मला असं वाटलं की बा आपण हा धंदा करू आणि 100% याच्यामध्ये यशस्वी होणार आहे आपण, कारण त्याचा अनुभव आहे मला.
बर.
मी प्रत्येकाला सांगणार आहे का अनुभव असल्याशिवाय कुठलाही व्यवसाय करू नका. आणि व्यवसाय करायचा ठरला तो वर्ष 2 वर्षाचा एखाद्याच्याकडे काम करून त्याचा अनुभव घ्या आणि त्याच्यानंतरच काही व्यवसाय करा,
वा.
तर माणूस सक्सेस होऊ शकतो. थोडक्यात.
मग ही सगळी अनुभव घेऊन तयारी झाली आणि स्वतःच नसीब आजमायलाच नसीब नाव दिलं भाऊ.
हो बरोबर,
हा, आणि मग त्यावेळेला हे कुठून आणलं सगळं भांडवल, कुठून आणलं?
अगदी अगदी बरोबर आहे.
किती रुपये भांडवल गुंतवलं तेव्हा?
त्यावेळेस भांडवल आहे ना लय कमी गुंतवलं. गुंतवलं म्हणजे लोखंडाची कढई होती एक,
बर.
ती 3 रुपयाला घेतली होती मी. त्यावेळेस लय भाव झाले तिचे, 3 रुपयाला घेतली.
हम्म हम्म हम्म.
आणि बेसन मला वाटतं 2 रुपये 2.5 रुपये किलो असं काहीतरी होतं. तर असं. आणि ज्यावेळेस मी चालू केलं त्यावेळेस मी 30 पैशाला वडापाव दिला,
30 पैसे.
फक्त 30 नव्हे पैसे, 78ला.
हो. तर त्यावेळेला इतर वडापाववाले कितीला विकत होते?
तर ते बी मिसळच 30 पैशाला होती.
हो
मिसळ पाव घेतला तर 40 पैसे, 2 पाव दिले तर 50 पैसे. मिसळ पाव 2 पाव एक मिसळ 50 पैशाला भेटायची.
हो हो हो. काय काळ बघितलाय राव.
हां, 64-65ची बात बोलतो मी.
हो हो हो. आणि मग तुम्ही 30 पैशाला वडापाव देत होतात. वडापाव मधलं सगळं तुम्हाला येतं, बटाटे उकडवण्यापासनं, बेसन भिजवण्यापासनं, तळण्यापासनं, सगळं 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 पूर्ण.
हां, हो अगदी.
आणि मग हे जे तुम्ही बोलता, अरे अतिप्रचंड वेग धारण करून त्यांना दे बर का, तर हे कुठं शिकलात तुम्ही?
हा, मी तुम्हाला पहिलेच बोललो ना का मी गाडी विकले त्यावेळेस तर असंच आता समजा गिऱ्हाईक आलेले आहे माझ्याकडं वडा खायला.
<laughs>
ज्यावेळेस मी गिऱ्हाईकाला देत असतो त्यावेळेस ऑटोमॅटिक सुचतं.
हम्म.
त्याच्यातून एक दोन आता जर समजा सुचले तर मी बोलू शकतो ते शब्द. जसं उदाहरण आहे, एक माणूस आला आणि तो वडापाव मागतोय, पण थोडा वेळ झाला तर तो काय म्हणतो, अरे अन्सार भाई तू देतो का मी जाऊ?
हा.
तर त्यावेळेस मी त्याला बोलत असतो, अरे भाऊ असं काय करून राहिला, तुझ्या तर जीवावर मी माकडावणी उड्या मारतोय
<laughs>
आणि तू जर असं सोडून गेला मला तर मी कोणत्या जीवावर माकडावानी उड्या मारू?
ओ
मग तो जातच नाही, तो थांबतो आणि वडाच खाऊन जातो.
वा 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 वा. आणि तुम्ही जे म्हणता ना की 3 आठवडे थांबल्यात ताई, लवकर त्यांना दे.
हा, मग तसं बोलावं लागतं ना, मुलं असतात मग ते बोलावं लागतं.
हा.
समजा एखादे बाई माणूस आला गडी माणूस काही नाही, गडी माणसांना आपण लाईनला वेगळं आहे आणि बाया माणसं वेगळे आहे. तर आपण बोलत, अरे ते अक्का महिन्यापासून थांबलेले बाबा, तिला पहिले दे तू, म्हणजे कॉमेडी करून थोडंसं असं करून ते विकावं लागतं. आणि कॉमेडी करत असतो मी, पहिल्यापासून सवय आहे मला.
हा, महिला आरक्षण पण बोलता ना तुम्ही.
हा, बोलत असतो. कालच दिल्ली गव्हर्नमेंटचा GR आलेला आहे आणि मोदी साहेबांची सही आहे बरं भाऊ. तेव्हा पहिले तो GR आपल्याला पूर्ण करायचा आहे आणि लेडीजला आरक्षण द्यायचंय पहिले तांडाने.
हो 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 हो, वा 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 वा. आणि चटक्याचा काय विषय?
चटका समजा आता मी वडापाव दिला, एखाद्याला मिरची दिली नाही, तर ते म्हणतात अरे भाऊ याला तोंडी लावायला काय आहे का नाही. तर मी प्रेमाने बोलत असतो, अरे भाऊ ते गिरेक त्यांना चटका तरी देतो थोडा.
वा वा वा. आणि तुम्ही ते पण 3 डायलॉग विचारताना की नेता
हा, ते बोलत असतो ना. समजा एखादा आला, समजा वडा माझ्याकडं मागतो गिरेक, तर मग त्यांना आम्ही म्हणत असतो, प्रेमाने बोलत असतो, साहेब तुम्ही खाता की नेता?
वडापाव बरोबर एक बाटली पण पाहिजे चाचा.
हो, तर मग ती बाटली जर समजा त्याला, तर मग आम्ही प्रेमाने म्हणत असतो, भाऊ तुम्हाला बाटली प्यायला देतो मी, पण तुमचा ब्रँड काय आहे, थंड का साधा?
वा वा वा. आता तुमच्या नसीब वडापाव सेंटरमध्ये किती स्टाफ आहे तुमच्याकडे?
आहे 10-12 माणसं आहे.
10-12 माणसं आहेत. आणि पोरं पण हाताशी आले.
हो, मुलगा एकच आहे मला,
हा, काय नाव आहे त्यांचं?
रमजान.
रमजान. वा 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 वा. आता तुमचा टर्नओव्हर किती आहे सांगा? काय इथं भीती नाही एडी बिडीची.
ते त्यालाच माहिती, मला त्यालाच माहिती आहे.
हा
त्यांनी सांगितलं कोटीच्या पुढं असेल नाही तर कोटीमध्ये असेल.
होय, क्या बात आहे. रमजानबाईंनी सांगितलंय.
वर्षाचा बरं का, रोजचं नाही.
हो हो. अहो, तुमचा महिन्याचा टर्न ओव्हर 1 कोटी होऊ देत ही आम्ही प्रार्थना करतोय. इतकं बहारदार काम तुम्ही करताय.
हो, असं हा, अशी प्रार्थना करा म्हणजे मलाही खूप आनंद होईल.
मला आणखीन एक दोन फक्त प्रश्न मी विचारतो.
विचारा ना सर.
सध्या फ्रँचायझीचा खूप जमाना आहे, तर तुम्ही नसीबची फ्रँचायझी तू कोणाला मागितली का?
हा, अगदी
कोणी मागितली का तुमच्याकडे?
खूप लोकांनी मागितली, पण त्याचं कसं आहे सर, एखाद्या वेळेस आपण जे देतो ना त्या पद्धतीने त्या समोरवाल्याने केलं पाहिजे असं मला म्हणायचं आहे. त्यांनी जर थोडंसं मागं पुढं केलं तर मग आपलं नाव खराब होतं. तर मग आपण हा,
वा वा वा, क्या बात आहे.
तर देताना मी त्यांना सांगणार का बाबा मी इतकं देऊन राहिलो आणि याच्यामध्ये इतकंच मटेरियल टाकायचं आहे, याच्या पलीकडे जास्त बी नाही कमी बी नाही. असं जर केलं तर जे समनापूरला वडा लागतो तो तुमच्या पुण्यामध्ये तसाच लागणार, त्याच्यामध्ये बदल होऊ शकत नाही.
हा, वा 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 वा. आता मला एक गोष्ट सांगा, पुण्यात तुम्ही समजा व्यवसाय करताय तर तुम्ही कसं बोलेल पुणेकरांशी?
पुणेकरांशी
घ्यायला.
नाही, मला वाटतं 1 ते 4 बंद राहील ना, आणि 4च्या नंतर वडा चालू करू आपण.
वा वा वा, क्या बात आहे. तुम्ही तरुण पिढीसाठी या सगळ्या स्वादिष्ट पदार्थांच्या निर्मात्यांचा जो सत्कार तुमच्या हस्ते झाला, तर ते पण अनेक लोक ज्येष्ठ आहेत, अनुभवी आहेत, तर तुम्ही काय सांगाल तुमच्या यशाचं गमक? शाळेत गेला नाहीत, आयुष्याच्या शाळेतच शिकलात, तर हा हे तुमच्या यशाचं काय रहस्य आहे?
नाही नाही, आयुष्यात शाळेत शिकलो.
काय पाळायला पाहिजे नवीन उद्योग करणाऱ्या माणसांनी?
नवीन उद्योग कुठलाही करा आणि उद्योग करताना त्याचा अनुभव घ्या. पहिले सांगितलं मी तुम्हाला, अनुभव घेतल्यानंतर सुद्धा ते बी चालणार नाही, अनुभव तो असायला पाहिजे. पण गिऱ्हाईकासंग प्रेमाने बोललं पाहिजे, मला असं म्हणायचं आहे. हां, आणि गिऱ्हाईकाचं स्वागतच केलं पाहिजे. आता मी माझंच उदाहरण देतो मी तुम्हाला. समजा मी वडा आज 12 का 15 रुपयाला विकतो, वडापाव, आणि माझ्याकडे गिऱ्हाईक आलं, तर मी जर असा विचार केला का तो माणूस, तो गिऱ्हाईक माझ्याकडे आला आहे म्हणजे त्याला भूक लागली म्हणून तो आला बा, असा जर मी विचार करतो तो तो माझा मूर्खपणा होणार आहे. त्यापेक्षा मी असा विचार केला पाहिजे का ते गिऱ्हाईक माझ्याकडे आलं ना, ते एक आणा का होत नाही, मला मदत करण्यासाठी आलेलं आहे.
वा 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 वा
तर त्यावेळेस त्या गिऱ्हाईकाचं स्वागत करण्याची जी माझी फिलिंग आहे आतून ती वेगळी होणार आहे.
वा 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 वा.
आणि असं जर केलं तर त्यावेळेस वेगळी होणार आहे.
तुम्हाला चिडवणारे गिराईक कधी येतात का?
भरपूर येतात प्रेमाने बा, मी बी हसूनच त्यांना मोकळं करतो.
एखादा असा काय एखादा किस्सा सांगा आम्हाला.
तात्या आले होते का? तात्यांना वडापाव खाऊ घातला आहे हा.
हो ना? चटका दिला. वा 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 वा
नाही, चटका तर हा देवाच लागतो प्रत्येकाला. नाहीतर काही गिऱ्हाईक असं म्हणतात, भाऊ माझ्या खिशाला चटका देऊन राहिला, तोंडाला का देत नाही?
वा वा वा. अन्सर चाचा असं म्हणले होते की मला भाषण करायला येत नाही, अलीकडच्या काळामध्ये आपण स्टार्टअप असे अनेक शब्द ऐकतो. व्यवसाय वाढवण्यासाठी लाखो रुपये देऊन मोटिवेशनल स्पीकरला बोलवलं जातं. गजाभाऊ, डॉक्टर साहेब, तुम्ही सगळेजण खूप जाणते, समाजात क्रॉस सेक्शनमध्ये वावरणारे आहात, पण प्रॅक्टिकली काम करून आणि 1 रुपया रोजावरती काम करणारा माणूस वर्षाला 2 कोटीपर्यंत टर्नओव्हर नेतो, याच्यापेक्षा वेगळं इन्स्पिरेशन आणि मोटिवेशन आपल्यासमोर काय असू शकतं मला सांगा. ही थेरॉटिकल कृत्रिम काही नाही, हायपोथेटिकल काही नाही, त्यांच्या अनुभवातनं ते बोलतात. चाचा, तुम्ही आलात, खूप आम्हाला बरं वाटलं. एक मोठा सेशन तुमच्या मुलाखतीचा पुढच्या पिढीला मोटिवेट करणारा आपण पुढच्या काळात ऑर्गनाईज करू आणि दिलखुलास एकदम बोललात, त्यामुळे बरं वाटू राहिलं भाऊ, म्हणजे एकदम
बरं वाटतंय ना?
डायलॉग हा
हा, आता आम्ही समजा पेता का तर म्हणतोच आम्ही पाणी, पण मी असंही कधी कधी म्हणत असतो, 4-5 वाजले का मग मी बोलत असतो, भाऊ तू गल्ल्यावर थांब, मी थोडी पिऊन येतो चहा. तर कॉमेडी ना बोलतो मी असं.
वा वा. त्यांना त्यांच्या रीलसाठी खास तुमचा डायलॉग पाहिजे, पूर्ण अखंड.
हा का?
हा साहेब.
तर आता तुम्ही खाता का नेता का एखादी पेता?
वा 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 वा. चाचा, तुमची अशीच भरभराट होत राहो, तुमच्या पुढच्या पिढीची पण भरभराट होत राहो आणि देशभरात काय जगभरामध्ये समनापूरचं नसीब वडापाव सेंटर फेमस झालंय, तिथून लोक आपल्याकडे चव घेण्यासाठी येऊ देत अशी प्रार्थना करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.